साजरं करणं हे करीत नसतं. काहीतरी त्या महान व्यक्तीचं काहीतरी व्यक्तिमत्व लागतं, तेव्हा कुणीतरी त्यांच्याशी निष्ठा बाळगतं. म्हणजे ज्यांचं जीवन संघर्षातून गुजरलं, ज्यांचं जीवन हे सगळं संघर्षमय होतं, ज्यांचा जन्म 1891, 14 एप्रिल 1891 हा त्यांचा जन्मदिनांक. तर त्या तारखेला जेव्हा त्यांच्या वडिलांचं म्हणजे रामजी सपकाळांचं जेव्हा ते त्या इंग्रज सैन्याच्या नोकरीत होते, तेव्हा ती नोकरी बंद करण्याचं काम आलं आणि त्यांच्या जन्मापासूनच त्यांना लोक त्यांना लावतात. आणि बाबासाहेबांना म्हणजे भीमराव आंबेडकरांना सुद्धा बाबासाहेब ही पदवी लोकार्पण लोकांच्या प्रेमातून भेटलेली आहे. तर ही लोकांच्या प्रेमातून पदवी उगीच भेटते का? ही कोणालाही भेटते का? तर ही असं न भेटता तर ही पदवी लोकांच्या प्रेमातून भेटत असते. त्यासाठी लोकांसाठी काहीतरी कार्य करणं ही काळाची गरज असते. तर त्यांच्या जन्मापासूनच जेव्हा आपण पाहत होतो की त्यांच्या जन्मापासूनच त्यांच्या वडिलांच्या नोकरी घालवण्यात आली, म्हणजे इंग्रजी सैन्यांनी असा GR काढला किंवा खालच्या जातीतील लोकांना, खालच्या जातीतील व्यक्तींना नोकरीवर बंदी आणली आणि त्यांच्या वडिलांची नोकरी गेली. तर जन्मापासून ही संकट सुरू झाली आणि त्यांच्या शिक्षणाचा प्रवास असं आपण पाहतो, जेव्हा शिक्षणाचा प्रवास पाहत असताना त्यांना वर्गात सुद्धा बसू दिल्या जात नव्हतं. तर आज आपण सर्व जाती धर्माचे मुलं किंवा मुली सर्व एकत्र बसून एकत्रितपणे नांदतो, त्याचे मूळ कारण म्हणजे तर आज बाबासाहेब आहेत. तर हे सर्व बोलण्यापासून, वाचण्यापासून, लिहिण्यापासून, जगण्यापासून, पाणी पिण्याच्या अधिकारापासून, खाण्यापिण्याच्या अधिकारापासून सर्व अधिकार ज्यांच्यामुळे आपले टिकून आहेत, तर त्यांचे मूळ कारण म्हणजे आपण बाबासाहेबांना म्हणतो. जसं आपल्या वंचितांचे नेतृत्व करून आपल्याला हक्क मिळवून दिले, जसं आपण म्हणतो जकळदंड सरकारदंड तटातटा तुटले तू ठोकचा दंड झाली गुलाम सारी मोकळे बा भीमा तुझ्या जन्मामुळे, बा भीमा तुझ्या जन्मामुळे. आपण हे जे म्हणतो तर हे उगीच न म्हणता आपल्यासाठी सर्व कार्य या बाबासाहेबांनी केलेले आहेत. तर एका जाती धर्माला अवलंबून न राहता की ते असे म्हणले नाही की बा मी महार कास्टमधला आहे किंवा मी महारांसाठीच कार्य करेल असं एका जातीसाठी पकडून न राहता त्यांनी सर्वांसाठी कार्य केले. तर त्यांनी संविधान मानत असताना सर्वांसाठी समभाव, सार्वभौम, समाजवादी एकता हे सर्व गुण त्याच्यात पेरले. आणि जेव्हा इंग्लंडमध्ये शिक्षण असो किंवा अमेरिकेत कोलंबिया विद्यापीठात शिक्षण असो, हे सर्व शिक्षण घेत असताना बाबासाहेबांनी खूप स्ट्रगल म्हणजे जी मेहनत आहे ती त्यांच्या याच्यातून दिसते. आणि सर्व कॉलेजमध्ये म्हणजे बाहेरच्या आपल्या भारतीयांपैकी पाहतो जी सर्व शिक्षण म्हणजे सर्वात विभूषित शिक्षण असणारे आपण बाबासाहेबांचं व्यक्तिमत्व मानतो. तर हे व्यक्तिमत्व त्या 6 डिसेंबरला पण साली तर ते थांबलं, म्हणजे त्यांचं निधन झालं आणि त्यांच्या कार्याला समाप्ती न राहता हे आजन्म टिकून त्यांनी समाजकार्यातून त्यांच्या ज्या विचार प्रणालीवर चालणारे, आज आपण लोक पाहतो आंबेडकरवादी म्हणजे आंबेडकरवादी म्हणजे का आंबेडकराच्या नावाने वाद करण्याचा विचार असतो का? नाही. तर आंबेडकरवादी म्हणजे त्यांच्या विचारांना मानणारा. आपण जसे पाहतो पुरोगामी विचार किंवा प्रतिगामी विचार असे दोन सावरकरांचे विचार, हे असे जे विचार पाहतो किंवा हे वाद घालण्याचे विचार असतात का? तर ते नाही. वाद घालण्याचे विचार नसून ते त्यांच्या विचारांना मान देणारे किंवा त्यांच्या विचारांवर चालणारे व्यक्तिमत्व, त्या आपण व्यक्तींना आपण तसे त्या वादी व्यक्तित्व म्हणतो. आणि हे आपण कार्य पाहत असताना पुन्हा एकदा मी बाबासाहेबांच्या चरणी नतमस्तक होतो. जय हिंद, जय.